वास्तुशास्त्रात दिशांना विशेष महत्त्व आहे, ज्यामुळे बरेच लोक घर नवीन घेताना किंवा घर बनवताना त्यांच्या घरात दरवाजा, खिडक्या, देवघर यांची दिशा विचारात घेतात. वास्तुशास्त्रात कोणत्या दिशेला काय असायला हवं आणि काय नको याचे फायदे, तोटे हे सगळंच काही सांगतं. वास्तुशास्त्राचं महत्त्व ज्यांना माहिती आहे त्यांना हे देखील चांगलंच माहिती आहे की प्रत्येक गोष्ट वास्तुशास्त्रानं करणं किती आवश्यक आहे. घराची वास्तू जर चांगली किंवा बरोबर असेल तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख, सौभाग्य, संपत्ती मिळते. तर वास्तूच्या विरुद्ध काही केलं तर त्याचे अशुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात आणि लाभाऐवजी तोटासुद्धा होतो. याचा अनुभव अनेकांनी घेतला असेल. परंतु तुम्हाला माहिती आहे का की नुसत्या वस्तूच नाही तर आपल्या खाण्याची आणि झोपण्याचीही दिशा वास्तुशास्त्रामध्ये सांगितली आहे. याचं पालन केल्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार चुकीच्या दिशेनं झोपल्यास किंवा चुकीच्या दिशेनं तोंड करून अन्न खाल्ल्यास खूप नुकसान होतं. त्यामुळे वास्तुशास्त्रात कोणत्या दिशेला तोंड करून अन्न खावे आणि कोणत्या दिशेला तोंड करून अन्न खाऊ नये असं सुद्धा सांगितलं आहे. चला त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्वेकडे तोंड करून अन्न खाल्ल्याने तुमचे सर्व रोग दूर होतात. ही देवतांची दिशा आहे, त्यामुळे या बाजूला तोंड करून अन्न खाल्ल्याने आयुष्य वाढतं आणि रोग तुमच्यापासून दूर राहतात असं म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार नोकरी करणाऱ्या लोकांनी पश्चिमेकडे तोंड करून अन्न खावे. घरातील कोणताही सदस्य आजारी असल्यास त्याने पश्चिमेकडे तोंड करून अन्न खावे, त्यामुळे आरोग्य सुधारते. तसंच उत्तर दिशेला तोंड करून अन्न खाल्ल्यास घरात धनाचा वर्षाव होतो. घरातील प्रमुखाने नेहमी उत्तरेकडे तोंड करून अन्न खावे. आता वळूया दक्षिण दिशेकडे. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेकडे तोंड करून कधीही अन्न खाऊ नये, त्यामुळे गरिबी येते आणि पैशांची हानी होते. ही दिशा पितरांची दिशा असते हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे या बाजूला तोंड करून अन्न खाऊ नका आणि या बाजूला तोंड करून अन्न शिजवू देखील नका. वास्तुशास्त्रानुसार जेवण करताना काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. त्याप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार जेवणाचे टेबल दक्षिण किंवा पश्चिम भिंतीकडे ठेवा. अंथरुणावर बसून कधीही जेवू नका. जर घरात पाहुणे आले असतील तर त्यांना दक्षिण किंवा पश्चिमेला बसवून खाऊ घाला आणि स्वतःचं तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.